नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गौरव माळी आहे आणि मी सिम्युसॉफ्टकडून आज तुमच्यासाठी तिसऱ्या एक्सपेरिमेंटचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर सर्वात पहिले आपण आपला मॅन्युअल उघडूया आणि मॅन्युअलमध्ये सगळी प्रोसिजर दिलेली आहे. तर आपल्याला फक्त आपला ESP CAM ME मॉड्यूलला जोडायचा आहे आणि तो मायक्रो USB केबलला जोडायचा आहे आणि ते आपल्याला लॅपटॉपला जोडायचं आहे. मग ते करायच्या आधी आपण फोनमधून आपला हा कोड स्कॅन करायचा आहे आणि आपल्याला एक लिंक भेटेल. ती लिंक मी इथे उघडलेली आहे. हा आपला कोड आहे. तर मी ह्या कोडला कॉपी करून घेतो आधीच, Ctrl A Ctrl C आणि मग इथे पेस्ट करून घेतो, Ctrl A, सगळं सिलेक्ट होतं, Ctrl V. हो, तर आता आपण आपला बोर्ड सिलेक्ट करून घेऊया आणि पोर्ट पण सिलेक्ट करूया. तर मी प्लग इन केलेलं आहे, नवीन पॉपअप आला, बोर्ड आणि पोर्ट सिलेक्टेड आहे. ओके, तर ह्याच्यानंतर आपल्याला हा जो नवीन कोड आहे हा अपलोड करायचा. पण त्याच्या आधी नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा पण आपण हे एक्सपेरिमेंट 2 किंवा 3 चे कोड टाकतोय ते कॅमेरा वेब सर्व्हरच्या एक्झाम्पलमध्ये लोड केलेले असले पाहिजे. म्हणजे त्याच्या बाजूला 4 अजून सपोर्टिंग फाईल्स असले पाहिजे आणि त्या सपोर्टिंग फाईल्समध्ये आपले जे AI Thinker CAM module आहे तो डिफाईन्ड असला पाहिजे. मग आता हे सगळे स्टेप्स आपण केलेले आहेत आणि ह्या एक्सपेरिमेंटमध्ये वेगळं काय असेल तर मागच्या एक्सपेरिमेंटपेक्षा ह्या एक्सपेरिमेंटमध्ये जो युजर इंटरफेस असणार आहे तो सोपा असणार आहे. त्याच्यात एक मध्ये कॅमेराची खिडकी असेल आणि 4-5 बटणं असतील, एवढंच. तर हा आपण अपलोड करूया. तर आता आपला कोड अपलोड झालेला आहे आणि आपला पुढचा स्टेप आहे की आपल्याला सिरियल मॉनिटर जो टॉप राईट कॉर्नरला आहे त्याच्यात क्लिक करायचं आहे आणि माहीत करून घ्यायचं आहे की हे बरोबर बॉड रेटवरती सेट आहे. त्याच्यानंतर आपल्याला रिसेट बटन दाबायचं आहे जो की आपल्या ESPवरती आहे.
ते आपल्याला एक एरर येतो आहे जो कॅमेरा एरर आहे. असा सेम एरर जर तुम्हाला आला, कॅमेरा इनिशियलायझेशन फेल्ड, इनिट म्हणजे इनिशियलायझेशन, तर तुम्ही ती कॅमेरावरची क्लिप अलगद हाताने काढा आणि कॅमेरा परत रिइन्सर्ट करा. आणि आपण आता परत रिसेट करून बघूया. तर आता आपला वायफाय कनेक्ट झालेला आहे आपल्या बोर्डला. आता आपण ही IP ॲड्रेसची लिंक कॉपी करूया आणि आपल्या एक नवीन टॅबमध्ये उघडूया. आता मागच्या जो कोडमध्ये UI होता ज्याच्यात एवढे सगळे ऑप्शन्स होते, हा त्याच्यापेक्षा वेगळा असणार आहे. आपला वेब पेज लोड झालेला आहे आणि ह्याच्यात आपल्याला ऑप्शन्स दिसत आहेत कॅप्चर, फ्लॅश ऑन आणि फ्लॅश ऑफचा. तर आणि हे VGA आणि QVGA आहे. तर VGA आणि QVGA बस ह्याच्यासाठी दिलं आहे की तुम्ही क्वालिटी चेंज करू शकता. आता मी VGAवरती क्लिक केलं आहे, आता तो डेटा घेऊन VGAमध्ये डिस्प्ले करेल. आणि आता जर मी फ्लॅश ऑन केलं तर तुम्हाला रिफ्लेक्शनमध्ये दिसत असेल, फ्लॅश ऑन होऊन जाईल. मी फ्लॅश ऑफ करतोय. आणि जर आपण कॅप्चर बटनला सिलेक्ट केलं तर तो एक आपली जी फ्रेम आहे, खूप सगळे फ्रेम्स लोड करतो ना, तर एक फ्रेम तो स्टॉप करेल आणि त्याला असं झूम करून दाखवेल. तर कॅप्चरचा अर्थ तो कुठे सेव्ह नाही करणार. तर हा जो प्रॉब्लेम आहे हा आपण सॉल्व्ह करू पुढच्या कोडमध्ये, पुढच्या एक्सपेरिमेंटमध्ये. तर हाच होता आपला एक्सपेरिमेंट 3. आणि पुढच्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण कॅप्चर बटननी एक मेमरी कार्डमध्ये फोटो कसा सेव्ह करायचा हे शिकूया.